SC ST आरक्षणाच्या वर्गीकरण व क्रिमीलेअर पद्धत लागू केल्याच्या सुप्रीम कोर्टाच्या असंवैधानिक निर्णयाविरोधात आज साताऱ्यामध्ये RPI गटाच्या वतीने दुपारच्या दरम्यान जबरदस्तीने दुकाने बंद करण्यात आली आहेत. RPI गटाच्या पूजा बनसोडे यांनी हातात दांडकी घेऊन व्यापाऱ्यांना दुकाने बंद करण्यास भाग पाडले. या बंदमुळे साताऱ्यात व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊन व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद केली. यानंतर RPIच्या काही कार्यकर्त्यांनी शहरातून संविधान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत रॅली काढली.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.